नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. मी सुजाता निगुडकर. रोजप्रमाणे आज वॉकला आले, आज पण वॉकला आले. हे वातावरण किती छान आहे, सुंदर वातावरण आहे. आणि रोज चालायला येते, रोज ती सवयच आहे चालायला यायची. त्याच्यामुळे एक दिवस जरी नाही आलं तरी मला त्रास होतो. म्हणून वॉक करणं खूप गरजेचं आहे. वॉक करा, आपलं आरोग्य चांगलं ठेवा आणि चांगलं राहा. बघा, सुंदर वातावरण आहे आणि वॉक करणं खूप गरजेचं आहे. वयानुसार वॉक करायला पाहिजे. बघा इकडचं वातावरण किती सुंदर आहे. इथं थोडं मैदान पण आहे, झाडी बिडी पण छान आहे. इथे लोकांचं मला वाटतं प्लॅनिंग चाललं आहे बंगल्याचं. निसर्गरम्य जागेमध्ये बहुतेक सारे लोक हल्ली बंगले पण बांधतात इकडे. हा इकडे बंगल्याचं प्लॅनिंग चाललं आहे वाटतं यांचं. भाग्यवान आहेत, एवढं चांगल्या चांगल्या जागेवर त्यांना बंगले बांधायला मिळत आहेत. किती सुंदर वाटते बघा. निसर्गरम्य गाव हे गाव आहे. आणि वॉकला यायला पण इकडे मजा वाटते, कारण इकडे जागाच खूप छान आहे फिरायला बिरायला. बघा किती सुंदर आहे, सुंदर वातावरण. ही नारळाची झाडं आहेत, काय बरं ताडगोळ्याची झाडं आहेत, तिकडे आंब्याची झाडं. छान वातावरण, सुंदर वातावरण. आणि वॉक करणं खूप गरजेचं आहे बाबा. वॉक करा, वेळ काढा, तब्येत चांगली ठेवा, सुदृढ राहा, आरोग्याची काळजी घ्या. त्याने आपलं आरोग्य चांगलं राहतं. कितीही जरी आपण कमवलं तरी जर आपलं आरोग्य चांगलं नसेल, स्वास्थ्य चांगलं नसेल, त्याचा काही उपयोग होत नाही. म्हणून वेळात वेळ काढा, थोडासा तरी वेळ काढा आणि सगळ्यांनी वॉकला येत जा. गरजेचं आहे वॉक. ब्लड सर्क्युलर व्यवस्थित होतं, ताजंतवानं वाटतं आणि आरोग्य चांगलं राहतं. मुळात म्हणजे आरोग्य चांगलं राहतं आपलं. वॉक केल्यामुळे आरोग्य छान राहतं. किती छान वाटतं. सुंदर वातावरणात फिरायला यायला मिळतं, मस्त वाटतं. रोजचा नित्यक्रम चाललं आहे, रोज नित्यनेमाने येते, वॉक करते, घरी जाते, आंघोळ वगैरे करून मग देवपूजा करते आणि थोड्या वेळाने माझी देवपूजा तुम्हाला दाखवेनच. भेटू थोड्याच वेळात.
कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी जळाली. तुझ वीण शंभो मज कोण तारी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. शिवशंकरा शिवशंभो शिवशंभो. श्रीराम राम जय जय राम जय जय रघुवीर समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. जय जय रघुवीर समर्थ. श्री ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम सूर्यनारायण सूर्यनारायण सूर्यनारायण. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. सूर्यनारायण. आकाशातं पतितं तोयं यथा गच्छति सागरं सर्वदेवं नमस्कारं केशवं प्रति गच्छति. यानि कानि च पापानि जन्मान्तरकृतानि च तानि तानि विनय शांती प्रदक्षिणा पदे पदे. जय जय वीर समर्थ. ओम जय जय रघुवीर समर्थ. ओम सूर्यनारायणा प्रभू भगवंता, सगळ्यांना चांगली बुद्धी दे, सगळ्यांना आरोग्य चांगलं दे. जय रघुवीर समर्थ. नमस्कार मंडळी, मी Sujata Nigudkar. नमस्कार मंडळी, आमचे वर्षभराचे वाल बघा. हे वर्षभराचे आमचे वाल तुम्ही खाता की नाही माहीत नाही मला, पण हे बघा वाल आहे ते. हे सगळे वाल मी आता साफ केलेत. मला जिजा हेल्प पण करते, माझी जिजाळ पण मला हेल्प करते. हे काय वाल बघा, हे वाल सगळे निवडलेत. आता मी ह्याला परत एक चाळण मारणार आणि उन्हात सुकवणार आणि भरून ठेवणार. पावसाळी त्याची खूप हे असते, चव लागते. श्रावणामध्ये नेहमी आम्ही बिरडं करतो, वालाच्या ह्याला बिरडं म्हणतात. आणि मग हे वाल सुकवून बिकवून त्यांना पावडर लावून आम्ही एका ह्याच्यामध्ये बंद बरणीमध्ये भरून ठेवतो. हे आमचे वर्षभराचे वाल.
बघा किती छान वाल आहेत. सगळ्यांनी दिसतात किती आहेत, 10-15 किलो वाल आणले गावावरून मुलाने. कालच मुलाने वाल घेऊन आला.
बाबा.
हां, बाबा, जिजाचे बाबा घेऊन आले वाल. आणि आता माझ्या जिजाला पण बिरडं खूप आवडतो. माझी जिजा पण छान बिरडं खाते. हो ना जिजा? ही बघा कशी हेल्प करते मला, कशी मदत करते जिजा माझी. आणि आता आम्ही दोघींनी वाल भरणार आहे आणि नंतर आम्ही उद्या
पावडर
पावडर लावणार.
पावडर लावून सुकवणार.
हां, पावडर लावून सुकवणार आम्ही टेरेसवर. माझी जिजा आणि मी दोघीजणी जाऊन टेरेसवर सुकत घालणार.
टेरेस?
हां, आपल्या टेरेसवर.
आत्ता घालायचं ना?
आता नाही, ऊन आल्यावर. आजचं काळो काय अंधार आहे बघा. आजचं वातावरण बघा किती ढगाळ आहे. आजचं वातावरण ढगाळ आहे.
म्हणजे पाऊस येतोय.
हां, आणि मग ह्याला व्यवस्थित तापवून 3 दिवस चांगलं ऊन देऊन नंतर आम्ही त्याला ह्याचे घर पावडर लावतो आणि पावडर लावून वर्षभरासाठी साठवणूक करून ठेवतो.
नंतर आत्ता लावायचे पावडर?
आता नाही लावायची, बाबाने आणल्यावर लावायची ना. आता आपण टेरेसवर सुकत घालायचे आणि मग सुकत घातल्यावर त्यांना आपण, आता नाही ग, ऊन आल्यावर. आणि मग आपण हां, उद्या.
उद्या घालायचे ना? मी पण येईन.
हां, चावी घ्यायची टेरेसची आणि मग टेरेसवर आपण सुकत घालायचे.
व्हिडिओ पण करूया.
आणि माझी जिजा पण मला हेल्प करायला येणार आहे. हो ना जिजा?
हो.
हां, आणि वालाचं बिरडं माझ्या जिजाला खूप आवडतो. अगदी आवडीने खाते ते वाल. किती आहेत बघा, खूप सारे आहेत. 10-15 किलो वाल आहेत. आता त्यांना मी चाळते आणि भरून ठेवते.
तिथे?
ते खराब आहेत बाळा, ते खराब होते ना, ते मी वेगळे काढले आणि चांगले होते ते आम्ही भरून ठेवते. आता चाळते आणि बघा किती वाल छान आहेत. आमचे गावचे वाल, घरचे नाही, आम्ही विकत घेतले. दाखवते.